आज पारा दहाच्या वर गेलाय, सुट्टी आहे, जरा बाहेर पडावं म्हणून सहज इथं आलो होतो त्या दिवशी. आणि सेम असाच विचार करून बाहेर पडलेली शेकडो माणसं दिसली आजूबाजूला. फक्त दिसली नाहीत तर आनंद साजरा करताना दिसली. ना हा कुठला स्पेशल इव्हेंट होता ना कोणता फेस्ट. बऱ्याच दिवसांनी एका दिवसापुरता का होईना वातावरण बरं झाल्याचं सेलिब्रेशन होतं ते. आणि व्यक्त होण्याचं माध्यम काय तर साबणाच्या पाण्याचे बुडबुडे. म्हटलं तर क्षुल्लक गोष्ट, पण कशातही गंमत शोधणाऱ्या लहान मुलांसाठी मात्र ते बुडबुडे फोडण्यात केवढा आनंद. इथं आलेल्या प्रत्येकाचा चेहरा हसरा होता. कितीतरी वेळ छोटे मोठे बुडबुडे तयार होत होते, आपापल्या कुवतीप्रमाणे उंच जात होते, दोन चार सेकंद तरंगत होते, काही फोडले जात होते तर काही आपोआप फुटत होते. मात्र फुटण्याआधी प्रत्येक बुडबुड्यात तयार होणारं इंद्रधनुष्य बघताना गेल्या सात आठ दिवसात जवळची दोन माणसं गमावल्याचं दुःख काही वेळापुरतं का होईना विसरले मी.